पाटील, RTO Thane. जून महिन्यामध्ये मी प्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून ह्या ठिकाणी चार्ज घेतलेला आहे. तेव्हापासून ऑफिसमध्ये बरेच सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. नागरिकांच्या म्हणजे लोकाभिमुख कार्यालय कसं होईल याच्यावर आम्ही जास्त भर दिलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, येता येत एंट्री केल्या केल्या कुठला सेक्शन कुठल्या ह्याच्यात आहे हे उजव्या बाजूला आम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी लोकेट केलेलं आहे की एंट्री करताना लोकांचं कन्फ्युजन झालं नाही पाहिजे, कुठला सेक्शन कुठल्या ठिकाणी आहे. तसेच आमचे अधिकारी हे विविध वेळेत ह्या कार्यालयामध्ये हजर असतात. आणि आज आपण ह्या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत, सानप साहेब यांच्या विनंतीला मान देऊन आणि जे आपण पत्रकार परिषद घेत आहोत. तर हा जो महिना आहे 1 जानेवारी ते 31 जानेवारी ह्या महिन्याच्या दरम्यान रस्ता सुरक्षा अभियान हे प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे याच्या मार्फतीने सेलिब्रेट केले जात आहे. आणि 1 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत आम्ही विविध कार्यक्रम ह्या रस्ता सुरक्षा अभियानाच्या अंतर्गत ह्या ठिकाणी घेत आहोत. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्या अभियानामध्ये जी काही स्कूलची विद्यार्थी आहेत त्याच्यावर मोठ्या प्रमाणात भर दिला जाणार आहे आणि भर आम्ही देत पण आहोत. त्याच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम घेतलेले आहेत. त्याचाच एक जर आपण बघितलं तर त्याचप्रमाणे आम्ही आमचं इंस्टाग्राम देखील हे केलेलं आहे, चॅनल आम्ही हे केलेलं आहे, तुम्ही त्याला लाईक करू शकता. रोज ॲक्टिव्हिटीज काय होत आहेत ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी इंस्टाग्रामवर आम्ही त्या ठिकाणी पोस्ट करत आहोत. शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षाविषयी भावना निर्माण व्हावी यासाठी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, स्लोगन स्पर्धा अशा प्रकारच्या स्पर्धा आम्ही घेणार आहोत. आणि जे विद्यार्थी त्या ठिकाणी चांगलं चित्रकला काढतील, निबंध लिहितील त्यांना आम्ही बक्षिसं देखील ठेवलेली आहेत. त्याचप्रमाणे नो हॉंकिंग म्हणून आम्ही क्रिकेट लीग ह्या वेळेस केलेली होती. संपूर्ण महाराष्ट्रामधून जवळजवळ 30 टीम आलेल्या होत्या आणि त्यासाठी आपले माननीय परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक हे त्यावेळेस उद्घाटक म्हणून आम्हाला लाभलेले होते आणि उदंड प्रतिसाद त्यावेळेस मिळाला. आणि त्या निमित्ताने नो हॉंकिंग याची त्याच्यासाठी जनजागृती करण्यात आली. त्याचप्रमाणे आम्ही सुपर बाईकची रॅली देखील ह्या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्यावेळेस प्राजक्ता माळी ही जी सिने अभिनेत्री होती त्या उद्घाटन म्हणून बोलवलं आणि त्या सुपर बाईकच्या रॅलीला जवळजवळ 1.5 लाखाहून व्ह्यूज आणि 1.5 लाखाहून लाईक मिळाले. म्हणजे आम्ही साधारणतः 1.5 ते 2 लाख लोकांपर्यंत हेल्मेट वापरा हा जो काही संदेश देण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही पोहोचू शकलो, त्याचा आनंद ह्या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे अनेक असे विविध कार्यक्रम आहे की ते आम्ही राबवले जात आहेत. त्यात प्रामुख्याने नेत्र तपासणी म्हणजे जवळजवळ तुम्हाला माहीतच आहे, अपघातामध्ये वाहन चालकाचा मोठ्या प्रमाणात वाटा असतो आणि 80% अपघात हे केवळ मानवाच्या चुकांमुळे होताना दिसून येतात. म्हणून त्याची नेत्र म्हणजे जी काही डोळ्यांची तपासणी आहे ती खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणून आम्ही नेत्र तपासणी जवळजवळ आमचं जे काही पासिंगचं सेंटर आहे त्या ठिकाणी जवळजवळ 30 दिवस महिनाभर आम्ही ती नेत्र तपासणी केली आणि 1500हून अधिक जे काही वाहन चालक आहे त्या वाहन चालकांना त्याचा लाभ घेता आला. त्यात प्रामुख्याने ज्यांची मोतीबिंदू आढळून आली त्याचं देखील ऑपरेशन प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे मार्फत जी काही NGO आम्हाला जॉईन झालेली होती त्या NGO मार्फतीने आम्ही ते त्यांचं फुकट करून दिलेले आहे. त्याचप्रमाणे मोफत चष्मे देखील वाटप त्यांना करण्यात आलेलं आहे. हे असे विविध कार्यक्रम आम्ही प्रत्येकाच्या जे काही मोटर वाहन निरीक्षक आहे त्यांना वाटून दिले आणि त्याच्या अनुषंगाने ते केलेले आहे. तसेच रेडिओ सिटी ह्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी देखील आमचा कार्यक्रम येत आहोत. तसेच तुम्ही सिग्नलवरची मुलं बघितली असेल, त्या मुलांचा देखील आम्ही वापर करून सिग्नल बॉय म्हणून ही संकल्पना ह्या वर्षी केली आणि आमच्या मोटार वाहन निरीक्षकाने जी मोठी सिग्नल्स आहे आपले ठाणे सिटीमधले, जसं 3 हात नाक्याचा सिग्नल, त्याचा टाईम पिरियड खूप मोठा आहे, तर अशा याच्यावरती मुलं उभी केली आणि त्यांच्या मार्फतीने जनतेला रस्ता सुरक्षेविषयीचा संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही ह्या आमच्या कार्यालयाकडून केलेला आहे. तसेच आज ह्या कार्यालयामध्ये दररोज येणाऱ्यांची संख्या देखील खूप आहे. तर ह्या ठिकाणी आमचे मोटर वाहन निरीक्षक, असिस्टंट RTO हे स्वतः लेक्चर देतात ह्या महिन्यामध्ये आणि त्या लोकांना रस्त्यावरच्या वाहतुकीच्या सुरक्षितेविषयी माहिती दिली जाते. तसेच आमच्याकडे ड्रायव्हिंग स्कूल, तुम्हाला माहितीच आहे, ड्रायव्हिंग स्कूल पण आहे, पण ती ड्रायव्हिंग स्कूलला बऱ्याच वेळा माहिती नसतं की टेस्ट कशी घ्यावी, तसेच कागदपत्रांची हाताळणी कशी करावी, याबाबतचं बेसिक ट्रेनिंग आमच्याकडून असिस्टंट RTO MDL Shri Mansingh Khade यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या लोकांना सांगितलं की जेणेकरून जो काही आपल्या RTO ऑफिसची काम करण्याची जी पद्धत आहे ती आधी इम्प्रूव्ह व्हावी याच्यावर आम्ही जोर दिला आणि त्या पद्धतीने ते लेक्चर घेण्यात आलं. तसेच ड्रायव्हिंग स्कूलची रॅली देखील ह्या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि येत्या 25 तारखेला महिलांची मोठ्या प्रमाणात रॅली ठेवलेली आहे. याच्यामध्ये महिलांना आम्ही सहभागी करून घेतलं आणि ज्या महिला चांगल्या पद्धतीने त्यांची गाडी सजवली, त्याचप्रमाणे स्वतः चांगलं करून येतील, तो केवळ रस्ता सुरक्षेचा संदेश देण्यासाठीचे आहे आणि रस्ता सुरक्षेचा संदेश जो चांगल्या पद्धतीने देईल त्याला आम्ही ह्या ठिकाणी बक्षिसं ठेवलेली आहेत आणि याच्यासाठी बरेच NGO आम्हाला जोडलेला आहे. तसेच शासनाने त्याच्यासाठी फंड पण येत असतो, त्या फंडाच्या मार्फतीने आम्ही जास्तीत जास्त जनजागृती व लोकांपर्यंत पोहोचण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तसेच अपघात कमी करण्यासाठी सुद्धा आम्ही विविध योजना करत आहोत, विविध प्रयत्न करत आहोत जेणेकरून की अपघात कमी होतील आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही मागच्या 2 महिन्यामध्ये साधारणतः थोडा अभ्यास केला आणि त्याच्यावरून आम्हाला असं दिसून आले की पर्टिक्युलर एरियामध्ये ते अपघात त्याच वेळेस होतात, म्हणून आम्ही त्याच वेळेस आमचे फ्लाईंग स्क्वॉड ठेवले आणि त्याचाच परिणाम म्हणून डिसेंबर महिन्यामध्ये ती फिगर आपल्याला निगेटिव्हमध्ये मिळाली. म्हणजे काही का प्रमाणात का होईना आम्ही ते ॲक्सिडेंट कमी करण्याला कारणीभूत ठरलो, याचा आम्हाला आनंद आहे.
आज अभिमानाने सांगावंसं वाटतं की विजय कुमार कट्टी हे वन मॅन आर्मी NGO आहे आणि त्यांनी अतिशय सुंदर ह्या ठिकाणी पुस्तक लिहिलेलं आहे. जेव्हा सानप साहेबांचं आणि माझं डिस्कशन झालं की असं असं आहे आणि मला ते पुस्तक प्रचंड आवडलं आणि ते आवडल्यानंतर मी सानप साहेबांना म्हटलं की ही पुस्तकं तयार करून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी आता आपली. म्हणजे ती पुस्तकामध्ये आजीची गोष्ट, आजी आपल्याला पूर्वीही गोष्ट सांगायची, पण आता आजीचीही भूमिका बदललेली आहे, मॉडर्न आजी झालेली आहे, कारण गाड्या रस्त्यावर आलेल्या आहेत, त्यामुळे आजी पण स्वतः आज गाडी चालवते आणि तिला जे काही जाणवतं आहे की मुलांना जे काही सिग्नल्स आहेत जे आहे त्याची माहिती व्यवस्थित रूपात मिळत नाही. पूर्वी आजी राक्षस, राजा राणीच्या गोष्टी सांगायच्या आणि विजयकुमार कट्टी यांनी फक्त ती जी काही आजीची गोष्ट आहे ती सिग्नलच्या माध्यमातून मुलांना पोहोचवली केलेली आहे. अतिशय सुंदर संकल्पना आहे आणि हेच पुस्तक घेऊन आम्ही सिनियर, ज्युनियर आणि साधारणतः 10 वर्षाच्या जे आतली मुलं आहेत त्या मुलांपर्यंत पोहोचण्याचा 100% प्रयत्न होईल आणि भविष्यात त्या मुलांचा रस्त्यावर वाहतूक करताना नक्कीच त्यांना उपयोग होईल असं मला ह्या ठिकाणी सांगावंसं वाटतं. ह्या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करून अशी चांगली संकल्पना तुमच्यासमोर मांडण्याचा RTO प्रादेशिक परिवहन कार्यालय अधिकारी कार्यालय यांना जो काही मान दिला त्याबद्दल मी मनापासून त्यांचे धन्यवाद मागते. Thank you, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.